नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यामध्ये झेडपी भरती, पुरवठा विभाग भरती, लोको पायलट भरती, सोलापूर महानगरपालिका भरती आणि नेटसेट एक्झाम. तर मित्रांनो, हे पाचही अपडेट खूप महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. झेडपीची नॉन पेसाची परीक्षा आता सुरू आहे. पेसाची परीक्षा केव्हा होईल याचा अंदाज आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये लागू शकतो, कारण 5 ऑगस्टला पेसावर सुनावणी होणार आहे. त्यावर काही निकाल आला त्याच्या शेवटी शेवटी तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. झेडपी मार्फत नॉन पेसाची एक्झाम एवढ्याच झालेली होती, तर त्याचा निकाल आता या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा, हा कोणत्या पदाचा निकाल आहे आणि इतरचे महत्त्वाचे अपडेट कोणते आहेत. तर बघा, विषय जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 पशुधन पर्यवेक्षक संवर्गाचा निकाल जिल्हा परिषदेस उपलब्ध करून देण्याबाबत. पशुधन पर्यवेक्षकाचा निकाल या ठिकाणी जाहीर करायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी निकाल मागितलेला आहे. तर या ठिकाणी पशुधन पर्यवेक्षकाचा निकाल जाहीर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, या ठिकाणी कोणत्या झेडपीमार्फत अगोदर आपला निकाल लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, हा जो निकाल आहे जळगाव झेडपीमार्फत लावण्यात आलेला आहे. ठीक आहे, जळगाव आणि पदाचं नाव आहे लाईव्हस्टॉक सुपरवायझर म्हणजे पशुधन पर्यवेक्षक. तर लक्षात ठेवायचं, ज्या विद्यार्थ्याला 90पेक्षा जास्त मार्क्स आहे, 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे, त्यांचंच नाव या यादीमध्ये येणार आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स आहे. तर या ठिकाणी बघा, 200पैकी 142वाला हायेस्ट आहे. ठीक आहे, संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे झेडपी जळगावचा. तर बघू शकता, 90 वाले जे विद्यार्थी आहेत त्यांचं नाव या लिस्टमध्ये आहे आणि ज्यांना 90पेक्षा कमी मार्क्स आहे त्यांचं नाव या लिस्टमध्ये नाही आहे. ठीक आहे, तर इतर झेडपीमार्फत आपला निकाल लवकर जाहीर होणार आहे. तुम्ही जर यासाठी एक्झाम दिलेली असेल तर संबंधित झेडपीच्या वेबसाईटवर आपला निकाल चेक करत राहायचं. तर दुसरी जी अपडेट आहे पुरवठा विभागाबाबतची. तर मित्रांनो, पुरवठा विभागामध्ये पुरवठा निरीक्षक आणि उच्चस्तर लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि याची जी विद्यार्थी सिलेक्ट झालेली आहे त्यांची यादी पण या ठिकाणी लावण्यात आलेली होती. तर बरेचसे विद्यार्थ्याला आपल्याला किती मार्क्स मिळालेले आहे हे माहिती पडलं नाही, कारण जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत त्यांचेच नावं तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळालेले होते, त्यांना किती मार्क्स मिळालेले होते हे त्या ठिकाणी दाखवलेलं होतं. तर मित्रांनो, आता याची सर्वसाधारण गुणवत्ता यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचेच नावं या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, टोटल 75,566 विद्यार्थी असे आहे की त्यांना 90 प्लस मार्क्स मिळालेले आहे, 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. जर तुम्हाला 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले असेल किंवा 90 मार्क्स मिळालेले असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स असेल तर त्यामध्ये तुमचं नाव नसेल. दोन्ही पदासाठी उच्चस्तर लिपिक आणि पुरवठा निरीक्षक. तर मित्रांनो, दोन्ही PDF जे आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करायची आणि आपला निकाल चेक करायचा की तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहेत. तर बघा मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची जे अपडेट आहे, जर तुम्ही असिस्टंट लोको पायलटसाठी जर अर्ज भरलेला असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर बघा, जेव्हा असिस्टंट लोको पायलटची जाहिरात आलेली होती तेव्हा एकूण जागा होत्या 5696. पण मना जे रेल्वे दुर्घटना झाली आहे पश्चिम बंगालमध्ये, तर त्यामुळे या जागा वाढवण्यात आलेल्या आहे. तर आता एकूण 18,799 जागेची ही भरती होणार आहे. म्हणजे 18,799 विद्यार्थी आता या भरतीमधून निवडले जाणार आहे. आणि कोणत्या रिजनमध्ये किती जागा वाढलेली आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे, यामध्ये रिजनचे नावं दिलेले आहे आणि त्याच्या एकूण जागा वाढलेल्या आहे. अगोदर किती जागा होत्या आणि आता टोटल किती जागा झालेल्या आहे. तर हे खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर आता यामध्ये 18,799 विद्यार्थी निवडले जाणार आहे. तर चौथी जी अपडेट आहे सोलापूर महानगरपालिका याबाबतची. तर मित्रांनो, जर तुम्ही सोलापूर महानगरपालिका यामध्ये सुरक्षा रक्षक आणि फायरमन यासाठी अर्ज भरलेला असेल, एक्झाम दिलेली असेल, तर आता याची 80 गुणाची मैदानी चाचणी होणार आहे. ही मैदानी चाचणी 24 जून ते 27 जूनच्या दरम्यान होणार आहे. पोलीस प्रशिक्षण केंद्र केगाव सोलापूर येथे सकाळी 10 ते 5 या वेळेत घेण्यात येणार आहे. ठीक आहे, आणि याबाबतची संपूर्ण यादी जी आहे हे www.solapurcorporation.gov.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ते संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी जाऊन डाउनलोड करावी लागेल. तर बघा, फायरमॅन उमेदवाराचा अनुक्रमांक आणि सुरक्षा रक्षक उमेदवाराचा अनुक्रमांक, तर या अनुक्रमांकानुसार तुम्हाला मैदानी चाचणीला जावं लागेल. दिनांक 24, 25, 26, 27 तुमचा अनुक्रमांक व्यवस्थित चेक करायचा आणि त्या ठिकाणी मैदानी चाचणीला जायचं. ठीक आहे मित्रांनो, पाचवी जी अपडेट होते कॅन्सलेशन ऑफ UGC net जून 2024. तर मित्रांनो, जे 18 जूनला UGC नेटची परीक्षा झालेली होती ते आता कॅन्सल करण्यात आलेली आहे. तुमची एक्झाम या ठिकाणी पुन्हा घेतल्या जाणार आहे, हे त्याबाबतचं नोटिफिकेशन जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर 18 जूनला UGC नेटची परीक्षा दिली असेल ते आता कॅन्सल झालेली आहे, तुम्हाला पुन्हा एक्झाम या ठिकाणी द्यावी लागेल. तर मित्रांनो, या पाचही अपडेट खूप महत्त्वाचे आहे आणि यामध्ये तुम्ही जर पशुसंवर्धन या पदाची परीक्षा दिलेली असेल तर आता निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर ZPच्या वेबसाईटवरून आपला निकाल चेक करून घ्यायचा. या पाचही अपडेटची तुम्हाला जर PDF लागत असेल तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.